अभ्यास नवीनच आहे, आम्हाला सुद्धा नवीनच आहे.
बरं, आतापर्यंत जे तुम्ही पाहिलं त्याच्यावरती तुम्हाला काय वाटतं त्याच्यावर सांगा.
एक गोष्ट खरी आहे की माणूस हा निसर्गापासून दूर गेलेला आहे.
बरोबर, येस.
अगदी बरोबर,
पूर्वी, आणि माझं हे वैयक्तिक मत आहे आणि यांनी सांगितलं ते परिस्थिती काय सगळे सत्य आहे.
केलं
पूर्वीची घरं गायब झालेली आहेत, नवीन सगळं चकाचक आहे की पूर्ण निसर्गापासून
लांब जंगल झालंय, लोखंडाच्या जंगलामध्ये आहे.
दूर गेलो. त्यामुळंच आता पृथ्वीचं तापमान वाढलेलं आहे आणि त्या टेम्परेचरमुळंच यावर्षी भयानक पा पाऊस झालेला आहे. वा इकडं हिमालयामध्ये भूस्खलन झालेलं आहे, पूर आलेले आहेत.
हो.
ह्याच्या पुढं जाऊन पण आमचा आता विषयच होतो चर्चा. आत्ताच मी इथं उशीर झाला म्हणून माझ्या एका मित्रानं बोलवलं, तो सुद्धा म्हणलं की हे आपण सगळं विनाशाकडे चाललोय,
अगदी बरोबर.
येस येस
आपलं जग हे विनाशाकडे चालू आहे. दुसरं हे आहे की आपण जे हिंदू आहोत बहुतांश सगळे, तर जो काही शेवटचा अवतार आहे तो येण्याची स्टेज जवळ आलेली आहे.
बरोबर. कलकी जवळ आलाय, बरोबर.
आणि जे काही जे सात चिरंजीवी आहेत ते प्रगट होणार आहेत. कल्की अवतार येणार आहे. काली नावाचा कोणतरी एक येईल आणि त्यावेळी जगाचा नाश होणार आहे.
पुन्हा काय ना- नाश होणार आणि पुन्हा
म्हणजे तिकडं आपण चाललेलो आहे.
बर.
आणि हे जे सगळं आहे हे आधुनिक आहे, परंतु आपल्या वेदामध्ये जे काही ग्रंथ आहेत तर ह्या सगळ्या गोष्टी पूर्वी सगळ्या सांगून ठेवलेल्या आहेत.
ठेवलेले आहे त्या चुंबकीय चिकित्सा.
आता तो बाहेर जरी गेला तरी जे काही यानं बाहेर गेले आपल्या, तर तिथं सुद्धा ओम अंतरात ओम आवाज येतो.
बर, येस.
पूर्वीच्या लोकांनी आपल्या काहीही माहिती नसताना हे सगळं लिहून ठेवलेलं आहे, अनुभवलेलं आहे. आणि त्यावेळची लोक दोन दोनशे वर्ष जगत होते.
बरोबर.
आता त्यावेळी अत्याधुनिक असं काहीच नव्हतं, तरी पण ते लोक युद्ध करायचे. त्यांच्या आम्हाला अजून आश्चर्य वाटतं हे सगळं नसताना ते कसं काय बरं व्हायचं.
जखमा व्हायच्या बरं व्हायचं, बरोबर, येस.
तर पूर्वीचं सायन्स हे खूप चांगलं होतं.
पृथ्वीच्या भू भूगर्भातील शक्तीमुळे त्यांच्या जखमा भरून यायच्या.
हा,
अगदी पूर्वीच्या काही असे जखमा झाल्या तर लोक काय करायचे,
आणि
माती लावायची.
माती किंवा त्या दगडी पाला घ्यायचे, लग्न करायचे, तिथं भरायचे.
त्या हे सगळं वनस ॲलोपॅथीची जरी औषधं आपण बघितली तरी ती बरीचशी औषधं जी आहेत हे वनस्पतीपासून तयार केलेली आहेत.
त्यांना
आता कॅन्सरची औषधं, आता सदाफुलीपासून दोन औषधं तयार केली, विनक्रिस्टिन आणि विनब्लास्टिन. हे सगळं
मी जरा दोन मिनिट बोलू का मध्ये? दोन मिनिट.
वनस्पतीपासूनच सगळं तयार केलेलं आहे. आता जो काही आपण अन्न पदार्थ खातो तर जे पाहिजे ते सगळं टाकून देतो, जे आपल्या शरीराला पाहिजे ते सगळं टाकून देतो आणि नको असणारं खात असतो. त्याने.